भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करणार आहोत. आपण विशेष मुलाखत घेणार आहोत डॉक्टर प्राध्यापक अब्दुल सलाम सर, की अल्पसंख्याक समाजाचं कार्य काय. अशा वेळी अहमदनगर शहरातून सर्वात पुढं जे नाव येतं ते प्राध्यापक अब्दुल सलाम सर.
वडील प्राथमिक शिक्षक होते, नंतर चुलते प्राथमिक शिक्षक होते, दुसरे चुलते माझे प्राथमिक शिक्षक होते. म्हणजे शिक्षणाची गोळी घरामध्ये होती. अकरा जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मी मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. तर गरीब विद्यार्थ्यांना वह्या देणे, गरीब विद्यार्थ्यांना गणवेश देणे, कंपास, साहित्य, शैक्षणिक साहित्य देणे हा उद्देश समोर होता. त्यामध्ये सर्व जाती धर्माचे विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घेतला. म्हणजे माझे गुरु शेख अब्दुल गनी शक्करबाई, स्वतंत्र सेनानी, त्यांचा फार उद्देश एक वाक्य मला आठवतं आज की आपण राजकारणात जाऊ नये, कृपा करून आपण समाजकार्य करावे. त्यामुळे मला गोळी मिळाली आणि मी शैक्षणिक कामाकरिता स्वतःची संस्था उभी केली. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे मुस्लिम बज़्म खवातीन होते, श्रीमती रईसा शेख यांचा मला फार बहिणीचा मार्गदर्शन मिळाला. माझ्यासाठी श्री शिक्षणाची गरज आहे असे माझे गुरु शेख अब्दुल गनी शक्करभाई स्वतंत्र सेनानी यांनी मला ठामपणे सांगितले की तुम्ही काम करायचं असेल तर मुलींसाठी करा, मुलीची प्रगती व्हायला पाहिजे, जिल्ह्यामध्ये मुलींचे प्रोत्साहन व्हायला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर स्वावलंबी ते बनायला पाहिजे.
म्हणजे सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांचा मोठा प्रभाव आपल्यावर पडला.
तेच फार मोठा प्रभाव. अहमदनगरमध्ये ज्यावेळेस ते आले होते शिक्षणासाठी, सावित्रीबाई फुले आणि फातमाबी या दोघांनी येथे शिक्षण घेतले आणि त्याची जाणीव निर्माण केली की शिक्षणाची आज महिलांना किंवा मुलींना अत्यंत गरज आहे. एकोणीसशे एको एकोणनव्वद साली मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल इयत्ता पाचवी ते दहावी मुकुंदनगर या भागामध्ये सुरू केले.
Zero News च्या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करणार आहोत. या दिनाच्या निमित्ताने आपण विशेष मुलाखत घेणार आहोत डॉक्टर प्राध्यापक अब्दुल सलाम सर. अब्दुल सलाम सर यांचा परिचय करून द्यायचा म्हणजे तो छोटासा नाही, तो एक मोठा ग्रंथच आहे. कारण सरांनी एक नाही अनेक संस्था, त्या शिक्षण संस्था चालवल्याच नाही तर यशस्वीरीती खांद्यावर पेललेले आहे आणि हे काम सोपं नसतं. सरांनी अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत आणि विशेषतः अल्पसंख्याक समाजातील मुली या त्यांनी घडवल्या आणि आज त्या सक्षमपणे आपल्या पायावर उभ्या आहेत. ज्यावेळेस अल्पसंख्याक समाजाचा प्रश्न येतो तो नेहमी हेच बोललं जातं की अल्पसंख्याक समाजाचं कार्य काय. अशा वेळी अहमदनगर शहरातून सर्वात पुढं जे नाव येतं ते प्राध्यापक अब्दुल सलाम सर.
सर, आता माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे, आपण एवढ्या संस्था उभ्या केल्या, मुलींसाठी उभ्या केल्या, आपण हे सगळं करत असताना प्रश्न पहिला आहे, कोणत्या कौटुंबिक पार्श्वभूमीत आलेला आहे याचं थोडंसं हे करा.
वीस फेब्रुवारी एकोणीसशे पन्नास रोजी माझ्या एक छोट्याशा गरीब कुटुंबात जन्म झाला. वडील प्राथमिक शिक्षक होते, नंतर चुलते प्राथमिक शिक्षक होते, दुसरे चुलते माझे प्राथमिक शिक्षक होते. म्हणजे शिक्षणाची गोळी घरामध्ये होते. कुटुंबातील सर्व लोक शिक्षणापासून फार प्रगतीपथावर होते. सात भाऊ आणि दोन बहिणी असे एकूण नऊ लोकांची वडिलांनी गरिबीच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने शिक्षण पद्धती पूर्ण करून त्यांची परवरिश केली, त्यांचे पालनपोषण केले. माझे शिक्षण नगरपालिका शाळा क्रमांक तेरा, बेलदार गल्ली, अहमदनगर येथे झाले. एकोणीसशे सदुसष्ट साली सातवी झाल्यानंतर एकोणीसशे सदुसष्टलाच ए टी यू चांद सुलतान हायस्कूलमधून इयत्ता अकरावी बोर्डाची परीक्षा एकोणीसशे एकाहत्तर साली मी उत्तीर्ण केली. नंतर त्र्याहत्तरमध्ये अहमदनगर महाविद्यालय अहमदनगर येथून एफ वायची पदवी एस वाय टी वाय आणि एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये बी एची पदवी घेतली. या ठिकाणी डॉक्टर प्रोफेसर सईद सर, तसेच बारनवाज सर आणि इतर प्राध्यापकाचे मला मार्गदर्शन लाभले. नंतर एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अहमदनगर उर्दू प्राथमिक शाळा, त्याचे पूर्व नाव होते Ahmednagar primary Urdu school Darul Uloom Ahmednagar, ती नंतर नागोरी मुस्लिम ईदगाह जमात ट्रस्टच्या हाती आली आणि त्यांनी त्याचे नाव बदलून अहमदनगर उर्दू प्रायमरी स्कूल असे ठेवले. त्या ठिकाणी मी एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे सत्त्याहत्तरपर्यंत पाच वर्षे शिक्षक म्हणून चांगल्या रीतीने काम केले. नंतर एकोणीसशे सत्त्याहत्तर साली जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा, मुक्काम पोस्ट खर्डा, तालुका जामखेड येथे माझी नेमणूक झाली. त्या ठिकाणी मी सहा महिने काम केले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नगरपालिका शिक्षण मंडळाचे चेअरमन शेख अब्दुल गनी शक्करभाई, स्वतंत्र सैनिक, यांच्या मार्गदर्शनाखाली मी नगरपालिका शाळेमध्ये माझी नेमणूक झाली. नेमणूक झाल्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी एकोणऐंशी ते एकोण दोन हजार तीनपर्यंत मी त्या ठिकाणी सेवा पूर्ण केली. नंतर दोन हजार तीन साली मी मातोश्री उर्दू हायस्कूल आलमगीर अहमदनगर येथे मुख्याध्यापक म्हणून काम करू लागलो.
सर, एक प्रश्न माझा थोडं मध्ये रुकतोय, कारण आपण शिक्षक होतात, प्राथमिक शिक्षक असतात आणि प्राथमिक शिक्षण करत असताना शिक्षण संस्था काढावी असं आपल्याला का वाटलं?
ओके.
त्यावेळेस पुस्तक मिळत नव्हते शासनाकडून. शासनाकडून पुस्तक मिळत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना पुस्तके नव्हते. एकमेकांची पुस्तके घेऊन आम्ही अभ्यास करत होतो. वह्यासुद्धा समाजाकडून, दानशूर लोकांकडून आम्ही जमा करून शैक्षणिक साहित्य, दप्तर, गणवेश जमा करून, रक्कम न घेताना जमा करून विद्यार्थ्यांना देत होते. म्हणजे हे जाणीव होती की समाज आपला आर्थिक दृष्टी मागासलेला आहे.
अशा वेळी शिक्षण संस्था काढणं आणि शिक्षण संस्था चालवणं हे जिकरीचं होतं.
अगदी बरोबर.
असं असताना हे हे कसं जमलं तुम्हाला?
अकरा जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मी मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. त्यावेळेस आमचं काम फार थोडं छोटं होतं. गरीब विद्यार्थ्यांना पुस्तक वाटणे, मार्च एप्रिल महिन्यात जाऊन घरोघरी जमा करणे, जमा केल्यानंतर मे महिन्यात त्या पुस्तकांची बाइंडिंग करणे आणि तेच पुस्तक जून महिन्यात दुसऱ्या विद्यार्थ्यांना वाटप करणे हा उद्देश होता. नंतर गरीब विद्यार्थ्यांना वह्या देणे, गरीब विद्यार्थ्यांना गणवेश देणे, कंपास, साहित्य, शैक्षणिक साहित्य देणे हा उद्देश समोर होता. त्यामध्ये सर्व जाती धर्माचे विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घेतला. त्यामध्ये हिंदू होते, मुस्लिम होते, ख्रिश्चन होते, दलित होते, सर्वच विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला.
नाही, शिक्षण संस्था काढताना आपल्यावर कोणत्या कोणत्या सामाजिक कार्यकर्त्यांचा प्रभाव पडलेला होता?
हां, सर्वात प्रथम म्हणजे माझे गुरु शेख अब्दुल गनी शक्करबाई, स्वतंत्र सेनानी, त्यांचा फार उद्देश एक वाक्य मला आठवतं आज की आपण राजकारणात जाऊ नये, कृपा करून आपण समाजकार्य करावे. त्यामुळे मला गोळी मिळाली आणि मी शैक्षणिक कामाकरिता स्वतःची संस्था उभी केली.
प्रश्न असा बी आहे सर की शिक्षण संस्था चालवताना बऱ्याच आपण जर बघितलं की शिक्षण सम्राट जे बिरुदावली लावली जाते आणि हे शिक्षण सम्राट हे सगळे राजकीय पार्श्वभूमीच्या घरातून आले आहे आणि त्यांनी मोठमोठ्या संस्था उभ्या केलेल्या आहे, पण जे त्यांना नाही जमलं ते तुम्हाला जमतंय, कारण तुम्ही एक नाही अनेक संस्था.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
जर आपण बघितलं की प्रायमरी मातोश्री प्रायमरी सा सावित्रीबाई फुले असो, मौलाना आझाद आझाद असो, D Ed D Ed B Ed
सावित्रीबाई फुले उर्दू प्राथमिक शाळा, मौलाना आझाद असो, Mother Teresa D junior college असो.
आणि हे सगळं कसं जमलं?
हां, माझे जे विद्यार्थी होते नगरपालिकेमध्ये शाळेमध्ये, ज्यांना मी घडवलो, पाचवी, सहावी, सातवीचे सत्तर टक्के विद्यार्थी गॅरेजेसमध्ये काम करतात. त्यांनी स्वतःचे गॅरेज सुरू केले आणि मला सांगितलं, सर आम्ही दोन रुपये महिना देऊ तुम्हाला, एक रुपये महिना देऊ, पण तुम्ही काम करा. एकोणीसशे पंच्याऐंशी साली कोटला दादा गॅरेज रामवाडी या ठिकाणी जे अशिक्षित महिला होते त्यांच्यासाठी उर्दू माध्यमातून तालीम बालेगान हा वर्ग सुरू केला. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदपर्यंत रामवाडी, दादा गॅरेज, को गाडीखाना, कोटला झोपडपट्टीमध्ये साक्षरतेचे काम मी विशेषतः स्त्रियांसाठी केले.
आणि स्त्रियांसाठी जनजागृती निर्माण झाल्यानंतर समाजामध्ये शिक्षकांना शि स्त्रियांना महत्त्व प्राप्त झाले आणि मुलींना ते शाळेत पाठवू लागले. म्हणजे मुलींच्या शिक्षणाची गोडी जी आहे ते आम्हाला निरक्षरतेतून म्हणजे साक्षरतेतून पुन्हा उभी करावी लागली आणि मातेला, बहिणीला साक्षर करून हे काम मी सुरू केलं. नंतर एकोणीसशे नव्वद साली हे जे तीन वर्ग होते ते आदिवासी विकास समाज कल्याण विभागातून अंगणवाडीमध्ये त्यांचे रूपांतर झाले.
प्रश्न श एक एक माझा हे की संस्था चालवणे हे सोपं नसतं आणि अशात तुम्ही मुलींसाठी संस्था शिक्षण संस्था चालवल्या आहे, याची प्रेरणा कोणापासून घेतली आणि हे यशस्वी आव्हान कसे पेलले?
अगदी बरोबर. अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे मुस्लिम बज़्म खवातीन होते, श्रीमती रईसा शेख यांचा मला फार बहिणीचा मार्गदर्शन मिळाला. कोणते काम असो रईसाप्पा समोर येते, रईसाप्पा पुढे पुढे, सर आपल्याला हे करायचं, सर आपल्याला ते करायचं. आणि त्या काळामध्ये मुस्लिम बज़्म खवातीन जी संस्था होती त्यांच्यामार्फत त्यांनी दोन शिवणकला सुरू केले. नंतर कोटल्यामध्ये सुद्धा तालिमे बालेगान जे होते उर्दू शिक्षणाची स्त्रियांना संधी दिली, त्यामध्ये रईसाताईचा फार मोठा वाटा आहे. तसेच समाजासाठी स्त्री शिक्षणाची गरज आहे असे माझे गुरु शेख अब्दुल गनी शक्करभाई स्वतंत्र सेनानी यांनी मला ठामपणे सांगितले की तुम्ही काम करायचं असेल तर मुलींसाठी करा, मुलीची प्रगती व्हायला पाहिजे, जिल्ह्यामध्ये मुलींचे प्रोत्साहन व्हायला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर स्वावलंबी ते बनायला पाहिजे. तसेच सावित्री फुलेचे जे पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली जेव्हा महात्मा ज्योतिराव फुलेने, त्यावेळेस सावित्री फुले निरक्षर होते. सा महात्मा ज्योतिराव फुलेने त्यांना शिक्षण दिलं आणि ते दोघेजण त्या ठिकाणी शाळेमध्ये शिक्षणाचे काम करू राहिले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुलींची पहिली शाळा महात्मा ज्योतिराव फुलेने सावित्रीबाई फुलेच्या मदतीने पुण्याला सुरू केली.
म्हणजे सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांचा मोठा प्रभाव आपल्यावर पडला.
फार मोठा फार अहमदनगरमध्ये ज्यावेळेस ते आले होते शिक्षणासाठी, सावित्रीबाई फुले आणि फातमाबी या दोघांनी येथे शिक्षण घेतले आणि त्याची जाणीव निर्माण केली की शिक्षणाची आज महिलांना किंवा मुलींना अत्यंत गरज आहे.
म्हणजे त्यांची प्रेरणा घेऊन तुम्ही प्राथमिक शाळा सुरू केलेली आहे.
हो, नाही, त्यांची प्रेरणा घेऊन मी एकोणीसशे एकोण एकोणनव्वद साली मौलाना आझाद उर्दू मुलींची हायस्कूल इयत्ता पाचवी ते दहावी मुकुंदनगर या भागामध्ये सुरू केले. त्यावेळेस या ठिकाणी ग्रामपंचायत फकीरवाडा दर्गा दायरा ही होती. त्यावेळेस खान सर निजामभाई जागीरदार, खान सर सरपंच होते, निजामभाई जागीरदार बांधकाम समितीचे चेअरमन होते. त्या दोघांच्या सहकार्याने त्यांनी जे खुले पटांगण होते शाळेसाठी तीनशे शेहेचाळीस एक ब अब्लिक एक क हे ठराव करून संस्थेला मौलाना आझाद उर्दू मुलींच्या शाळेकरिता जागा दिली. नंतर त्या दोघांनी ग्रामपंचायतमध्ये ठराव करून बांधकामाची परवानगी दिली आणि कर आकारणी केली. तेव्हापासून तर आजपर्यंत मी कर व्यवस्थित भरत आहे. एकोणीसशे एकोण एकोणनव्वद साली मौलाना आझाद हायस्कूल मुलींची सुरू केल्यानंतर मुलींना त्यावेळेस डी एडसाठी अक्कलकोट तालुका महेंदरगीला जावं लागत होतं, नाशिक जिल्ह्याच्या मालेगावला जावं लागत होतं, पुण्यासारख्या ठिकाणी जा जावं लागत होतं. आणि जे गरीब आर्थिकदृष्ट्या मागासलेले मुली आहे, जे अनाथ आहे, जे गोरगरीब आहे, त्या मुली या ठिकाणी जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे या सर्व प्र यांची मालेगाव, पुणा, अक्कलकोट, महेंदरगी सर्वांचेपासून मला जे प्रेरणा मिळाली तर मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये मुलींचे पहिले डी एड कॉलेज सुरू केले एकोणीसशे नव्वद साली.
सर, की संस्था चालवणं सोपं नसतं, आपण आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये विशेषतः मुलींची, आणि आपण की म्हणजे आपण के जीपासून तर पद पदवीपर्यंत या मुलींच्या शाळा चालवल्या आणि त्या यशस्वी या या शाळा चालवत असताना या वयामध्ये तुम्हाला आता कसं वाटतं?
बारावीपर्यंत पदवीपर्यंत ती अडचण समाजाच्या कोणत्याही दानशूर व्यक्तीकडून मला आर्थिक सहकार्य मिळाले नाही. तसेच मी कोणत्याही राजकीय पक्षामध्ये नसल्यामुळे मला कोणत्याही राजकीय पक्षाचा सुद्धा पाठबळ मिळाला नाही. स्वतःच्या ताकदीवर आणि ज्या माझी मित्रमंडळी होते, सर तुम्ही करा, आम्ही द्यायला तयार आहे. एक एक हजार रुपये दहा लोकांचे जमा केले, त्यावेळी दहा हजार रुपये जमा झाले. आजसुद्धा पवित्र रमजान महिन्यात तीस ते चाळीस हजार रुपये आम्ही दहा लोक जमा करतात आणि जे गरीब विद्यार्थिनी आहे त्यांना मोफत गणवेश आणि मोफत वह्या वाटप करतात.
हा शेवटचा म्हणल्यापेक्षा उपप्रश्न आलेला आहे की सर, एवढं सोपं नाही आहे आणि हे करत असताना ज्यावेळेस तुम्ही शिकव शिकवलेल्या विद्यार्थिनी या बाहेर तुम्हाला भेटतात, उच्च पदावर भे बसलेल्या दिसतात, त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही काही केल्याचं फळ मिळाले?
ज्या अगदी सतरा नंबर शाळा, केंद्र शाळा सावेडी येथे मराठी शाळेमध्ये असताना जे विद्यार्थी घडवले मी, त्यापैकी सत्तर टक्के मुली जेव्हा ahmednagar nagar कॉलेजला आले किंवा न्यू आर्ट्सला आले तर लांबून अरे सलाम सर, आले सलाम सर, सर आशीर्वाद द्या, सर आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला फार घडवले. आणि त्यावेळेस कुमार वाकडे नगरसेवक, संपत बारसकर नगरसेवक, स्वप्नील शिंदे नगरसेवक यांना घडवणारा मी शिक्षक आहे. मराठी शाळेतसुद्धा मी त्यांना गणित आणि इंग्रजी विषय शिकवत होता. आणि आज जे समाजामध्ये मुली आहे, कोणी वकिली करतात, कोणी डॉक्टर झाले, कोणी इंजिनियर झाले, कोणी सी ए झाले, चार्टर्ड अकाउंटंट, म्हणजे मुलींची प्रगती झाली. आणि ते आपुलकीने पाहतात. सराचा मार्गदर्शन, सराचं शिक्षण मिळा मिळाल्यामुळे आम्ही स्वावलंबी झाले.
आपल्याला कसं वाटतं?
मला आनंद वाटतो ना, अरे ज्या मुलीला मी घडवलो ते आज स्वतःच्या पायावर उभे राहिले, त्या पदावर आहे.
हां,
आणि आपुलकीने सर नमस्कार, सर आशीर्वाद द्या.
म्हणजे आपण काहीतरी केल्याचं सार्थ सार्थक झाल्याचं आपल्याला थोडंसं आनंद होतो.
हा सार्थक झालं आनंद होतो, फार आनंद होतो की ते मुली फार प्रेमाने माझ्याजवळ येतात, आपुलकी सर आशीर्वाद द्या, सर आशीर्वाद द्या. आपल्या मुस्लिम समाजामध्ये जे मुली आहे ते सुद्धा प्रगतीपथावर आहे. आम्ही जे एकोणीसशे नव्वदला मासुमिया डी एड कॉलेज काढले त्याच्यातले सातशे मुली आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचे पवित्र काम करत आहे. त्यापैकी वीस शिक्षिका आज मुख्याध्यापक पदावर काम करीत आहे, चार शिक्षिका केंद्र प्रमुख म्हणून रायगड जिल्ह्यात काम करीत आहे. म्हणजे आम्ही जे शिक्षक घडवले ते स्वावलंबी झाले.
म्हणजे तो आनंद मोजता येत नाही.
आनंद मूळ आनंद होतो की आपण त्यांना घडवलं आणि ते आपल्याला ती तेवढीच आपुलकीने पाहतात.
आणि हां,
सर बहुत दिन हो गए आप मिले नहीं, आज मिले चाय पीकर जाओ. सर बहुत दिन हो गए आप मिले नहीं, खाना खाकर जाओ. आणि त्यांचे जे बोल असतात, सर एक पाच मिनिट द्या मला, माझ्याजवळ बसा, प्रेमाचा हात फेरा, माझ्यावर तुम्ही आपुलकी करा, तुमचा आशीर्वाद मला पाहिजे, आयुष्यमान भव. म्हणजे आशीर्वाद घेतल्याशिवाय ते काय जात नाही.
पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करणार आहेत.
अगदी बरोबर.
या दिनानिमित्त आपण समाजाला काय संदेश द्याल?
मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व त्यावेळेस दोन हजार सहा साली जेव्हा डॉक्टर अनिल शुक्ला मला भेटले शिर्डीला, एन सी टीचे सचिव, National Education Council of Education Navi Delhi, हे भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं, सर काय तू काहीतरी सुरू करा तुम्ही, मी तुम्हाला परवानगी देतो. मग डॉक्टर अनिल शुक्ला पांडे साहेब जेव्हा शिर्डीला भेटले त्यांनी दिल्लीला बोलवून मला मासुमिया शिक्षणशास्त्र महाविद्यालय खास सवलत उर्दू माध्यम देऊन मला परवानगी दिली. त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने मला नकारलं होतं, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने मला नकारलं होतं, तुम्हाला कॉलेज देता येणार नाही. परंतु अनिल शुक्ला आणि पांडे साहेबांनी सांगितलं नाही, अहमदनगर जिल्ह्यामध्ये बी एड कॉलेज एक पण नाही आहे अल्पसंख्याकांचा, मी खास बाब म्हणून याला बी एड कॉलेज देतो. दोन हजार सहा साली आपल्याला बी एड कॉलेज मिळालं. त्यापासून तर आजपर्यंत चोवीस वर्षामध्ये, अठरा वर्षामध्ये, अठरा सहा चोवीस, अठरा वर्षामध्ये अठराशे विद्यार्थी बाहेर पडले. त्यापैकी अठराशेमध्ये सर्व विद्यार्थी सर्व धर्म समभावाचे होते. सामाजिक एकता तेव्हाच कायम ठेवील जेव्हा आमचे विद्यार्थी पुढे येतील, आमचे शिकतील आणि ते विद्यार्थी भेदभाव करणार नाही.
शिकतील.
त्यांच्या मनामध्ये जे कीड लागलेली आहे कसली जातीवादाची, ते बाहेर काढायला पाहिजे. मी नेहमी सांगतो, माणुसकी माझा धर्म आहे, माणुसकी माझी जात आहे, माणुसकी माझा पक्ष आहे. तर या तीन गोष्टी त्यांनी आपल्या अंगी अवलोकन करून ते आज पुढे निघत आहे. म्हणजे भविष्यात कोणी जातीवाद करणार नाही शिक्षणामुळे.
आणि देशाला प्रगती करायची असेल तर शिक्षण
आवश्यक आहे. सुरुवातीला आपल्या अहमद अहिल्याबाई नगरची, अहिल्याबाई नगर झाल्यानंतर महाराष्ट्राची, महाराष्ट्र राज्य झाल्यानंतर भारताची, म्हणजे तीनाची आपल्याला उन्नती करायला पाहिजे आणि ते शिक्षणाशिवाय होऊ शकत नाही. मी त्या वाक्य सांगितलं, तू स्वतः आपल्या भाग्याचा शिल्पकार आहे. टी ए पैने सांगितलेला विद्वानांनी हा वाक्य आहे, त्यावरून मी वाक्य तयार केला, तू स्वतः आपल्या जीवनाचा शिल्पकार आहे. या अनुसरून सर्व विद्यार्थी तयार होतात. सराचा शब्द वाक्य आहे, तो स्वतः आपल्या जीवनाचा शिल्पकार आहे. आपला जीवन तयार करणार तो स्वतः आहे.
तर आपल्याबरोबर होते अब्दुल सलाम सर. आणि अब्दुल सलाम प्राध्यापक अब्दुल सलाम सरांनी आपण त्यांचं जर कार्य बघितलं तर ते सोपं नव्हतं. म्हणजे तारेवरची कसरत होती आणि तारेवरची कसरत त्यांनी लिलया पेलली आणि आयुष्य जगत असताना आज या वयातही त्यांचा उत्साह कमी झालेला नाही. आणि आपण जर बघितलं की शिक्षण, सरांनी सांगितलं शिक्षण घेतलं तर माणूस समजदार होईल आणि समजदार गे झाला तर आपण बघितलं की जातीवाद्याच्या फंद्यामध्ये पडणार नाही.
पडणार नाही, अजिबात नाही.
माणूस शिकला तो तर सक्षम होईल, रोजगार मिळवेल. मा माणूस शिकला तर देशसुद्धा प्रगतीपथावर जाईल. आणि
एकता, भारत देशाची एकता कायम राहील.
आणि एकता कायम ठेवायची असेल तर तर वा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करणार असताना गरज आहे खऱ्या अर्थाने शिक्षणाची.
अगदी बरोबर.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे बाबासाहेब म्हणतात. शिक्षणासाठी मौलाना आझाद म्हणतात की शिक्षणाने माणूस सक्षम होतो, प्रगतिशील होतो. म्हणूनच भारताचे शिक्षण मंत्री असताना त्यांनी केलेलं कार्य हे अजूनही कोणी विसरू शकत नाही. आपण A P J Abdul कलामला आठवतो की शिक्षणामुळं आजही कुणी त्यांना विसरू शकत नाही.
A P J A P J Abdul Kalam मिसाईल मॅन म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो.
महात्मा फुल्यांना आणि सावित्रीबाई फुल्यांना आपण आठवण याच्यासाठी करतो कारण शिक्षणाने स्त्रियांना शिक्षणाचं जे बक भक्कम जे आहे भाला त्यांनी हातात दिलेला आहे.
जय शिक्षण
लढ आणि आपलं आयुष्य उभं कर.
बघा.
अशा या महापुरुषांचं, अशा या लोकांचं सरांवर मोठा प्रभाव पडला आणि सरांनी शिक्षण संस्था काढून एक नाही अनेक शिक्षण संस्था काढून अनेक देशातील मुले घडवलेले. सर, आपण झिरो न्यूजला मुलाखत दिली, आपलं धन्यवाद.
Zero News, it's news impact.